नमस्कार, स्वागत आहे आपलं कांचन ज्वेलर्समध्ये. आपल्या शॉपचा अट्रॅक्शन पॉईंट ठरलेल्या मेटलच्या बांगड्या पुन्हा एकदा Restock झालेल्या आहेत. त्याच्यानंतर वन ग्रॅमच्या बांगड्या, त्याच्यामध्ये सुद्धा नवीन व्हरायटी अवेलेबल झालेल्या आहेत. आपल्याकडं डिझाईन्स कमी पडत होत्या म्हणून आपण ह्या डिझाईन्स आता Restock केलेल्या आहेत. तर आपण त्या बांगड्या कशा असणार आहेत ते बघूयात. तर ह्या मेटलच्या बांगड्या आहेत, अशा प्लेनमध्ये आहेत. त्याच्यानंतर ह्या मीनाकारीमध्ये आहेत. मीनाकारीमधली ही एक डिझाईन आहे. त्याच्यानंतर मीनाकारीमध्येच ही एक दुसरी डिझाईन आहे. खूप छान टिकतात या बांगड्या आणि दिसायलाही अगदी छान आहेत. ह्या स्टोनमध्ये आहेत, तुम्ही बघू शकता. मी स्वतः वेअर केलेली आहे. तुम्ही जर आपले मागचे व्हिडिओ बघत असाल तर तेव्हापासून मी बांगड्या यूज करते. खूप छान टिकत आहेत. त्याच्यानंतर बारा बँगल्समध्ये या एक ग्रॅमच्या बांगड्या आहेत. अगदी नवीन डिझाईन आहे. त्याच्यानंतर ही एक आहे डिझाईन, पाटल्यांमध्ये येते, खूप छान दिसते. शायनिंगसुद्धा खूप छान आहे बँगल्सना. त्याच्यानंतर ही एक आहे. खूप छान छान डिझाईन्स अवेलेबल झालेले आहेत. याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या साईजसुद्धा मिळतील. या मीनाकारीमध्ये आहेत. त्याच्यानंतर ही एक मीनाकारीमध्ये दुसरी डिझाईन ही एक आहे. खूप छान छान डिझाईन्स अवेलेबल झालेले आहे. तुम्ही आपल्या शॉपमध्ये जर व्हिजिट केली तर तुम्हाला याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या डिझाईन्स बघायला मिळतील. त्याच्यानंतर तुम्ही ऑनलाईनसुद्धा ऑर्डर करू शकता. खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही आपल्याला स्क्रीनशॉट काढून पाठवू शकता. त्याच्यानंतर इयरिंग्समध्ये आपल्याकडे लोटसमध्ये झुमके अवेलेबल झालेले आहेत, मॅटमध्ये आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर भेटतील. त्याच्यानंतर हे टेम्पलमध्ये आहे, हे सुद्धा मॅटमध्ये आणि स्टोनमध्ये आहे. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळे कलर भेटतील. त्याच्यानंतर असे स्टोनमध्ये सुद्धा इयरिंग्स अवेलेबल झालेले आहेत. त्याच्यानंतर सुई धागामध्ये सुद्धा आहेत. तर तुम्ही आपल्या शॉपला नक्की व्हिजिट करा आणि आपली ऑनलाईन ऑर्डरसुद्धा आजच बुक करा. Thank you.